ह्याला जिंदगी झालं वाटोळ झालं तिच्या आईला ते नवीन साहेब आलाय लई जागाव दिसतोय राव. का रे तुकाराम?
काय रे साकारम?
अरे सगळं वाटोळ झालं त्या ग्रामपंचायतीने केलं तर नवीन साहेब आलाय लय शोभे राव ते वाट्या साहेब.
हे गरीबाला असंच करणार रे हाडस तुडस.
हा ना. आणि ते आमच्या शेजारी ते का एक गठ्ठ्या मतदान आहे ना, तीनदा घरकुल दिलंय.
हा. हा. येणार ना, पैसा वाटलाय त्यांनी.
असं नाही ना पण राव, त्याला आता 5 वर्ष टाईम आहे रे. नाही ध्यानात इसका दाखल असता मी बी मा बी वर्ष कंप्लीट झाले माझ्या डोक्यात त्याच्या यायला जाऊ दे एक एकर पण फॉर्मच भरून टाकायचा.
माझ्या हातात काही नाही रे, नाही ह्याला कवाच काटप केला असता.
त्यांना सगळं वाटोळं केलंय ना आपल्या जिंदगीचं, काय ते मोकर. बायका सुद्धा बायका सुद्धा विचारीना तर आपल्याला, काय मोकार सगळी जिंदगी झाली.
गरीबाला तळ्यात मळ्यात करतात पण काही नाही. याच्यामुळेच आपलं कुठं व्हाय ना.
मग काय तर गावातलं कोणीच विचारीना राव, ते कुत्रं असलं आणि कसं हाड थोडंस हाडच थोडं.
एक तर आपण असे ते म्हणलं तरी चालन, पण असं असं व्हायला हाव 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 नाही ना.
मग काय तर. वय अरे तू बस की टेक ना जरा.
नाही तू बसलो काय.
मला वाटतंय ते सरपंचालाच फोन लावितो.
हा. हा
सरपंचालाच फोन लावितो ये मग काय तर.
तोच ऐका ना आपलं चालतं, तेवढी दया येईल आपली काहीतरी. नाही ह्या बाकीच्यांना काही दया नाही, पण हाडच तुडसच करतात आपल्याबद्दल.
हा
तेवढे दोन शब्द ऐकले कानावर गेले तेवढेच बरं त्यांना.
हे का बस फोन लावला. हॅलो सरपंच, सखाराम बोलतोय गिलक्याचा. हा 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 ते एक विषय होता, या ना आपल्या इथं मंदिरापाशी या ना. बसलोय पाराखाली. तुकाराम आम्ही दोघं बी आहेत, सखाराम तुकाराम दोघं बी इथं. या ते साहेब बी वाटतंय तुम्ही संग येत. बरं ठेवू का मग? या तुम्ही ते या लवकर जरा, माया मागे मिटिंग आहे आज. या. येतोय म्हणलं बरं का साहेब, येईन तो साहेब संग आहे त्याच्या.
येईन येईन म्हणतोय ना, मग येईन तो.
साहेब येईन संग साहेब बी.
नाही आला तर बरं आहे, तेवढंच आपलं काहीतरी समस्या मिटेल ना.
नाही नाही त्यांच्या पुढं लय वासवास नको करू, तू साहेब लय आगावी म्हणतो, तू नवीन आलाय आता, लय शांततेत बोलायचं. मी बोलतो तुला बोलायचं.
मी उभारून राहील, माझं काय असेल ते करेन.
हा तू मी बोलतो बरोबर, तुझं मरपूर झालं म्हणजे बाप ना. अय सरपंच आणि अधिकारी आलाय.
या या ये.
राम राम सरपंच.
राम राम.
अधिकारी साहेब नमस्ते.
काय काय विशेष आम्हाला बोलवलं इथं?
बसा ना बसा ना.
बोला ना, बोला ना, काय म्हणता?
तुमच्याकडे काम आहे.
बसायला आम्ही मोकळी माणसं आहेत का तुमच्यासारखी? सांग लवकर.
आज 600 नाही सांगते गावचे लटमकी काय उडीचा बसा अधिकारी.
बसा ना.
अरे आम्हाला काय मोकळी समजला काय तुमच्यासारखं? आम्हाला काम असते तिथं.
तुमच्याकडे काम आहे म्हणून आम्ही तुम्हाला लोक लोक बोलत आहे.
आ माहित.
बोला बोला, लवकर लवकर बोला.
हो साहेब येणार राव असं.
हा सांगा सांगा. हो सरपंच सांगा, आपल्या बाकीचे काम आहेत.
हा मग टिकून घ्या.
बसा ना, टेकून घ्या. तुम्हाला काय याची याची सोय करायची का? याची याची चहाची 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 म्हणतो.
हो तुमचं काम सांगा.
बरं ऐका ना सरपंच, आमच्या दोघांच्या तेवढ्या घरकुल करा ना राव मंजूर.
हा बोला.
काय राव तुम्ही एक आम्ही राव
तेवढं आमच्यात पात्रात दान टाका ना तेवढं.
तुम्हाला घर, अरे तुम्हाला गरजच काय घराची पण?
काय आमच्यात काय वाईट आहे काय? काय माणसं नाहीत आम्ही? आम्हाला का
मग काय आता झोपडे राव.
अरे कोंबडीच्या खोराड्यात राहता ना तुम्ही, कशाला तुम्हाला घर पाहिजे तर?
काय बोला सरपंच राव तुम्ही.
नाही हो, एवढी आज ना काढ हो आमची, आम्ही माणसात राहू.
हा म्हणजे काय तुमच्या
हा
कोंबडीचे नाही तर
कामासाठी आम्ही बसलोत काय तिथं? घर गोरगरिबांना द्यावं लागते आधी घर.
अहो मतदान केलंय राव तुम्हाला, मग काय
तुम्ही गरीब आहेत का? अरे माजुरी आहेत तुम्ही, माजुरी. तुम्हाला काय पाहिजे तर घर?
सरपंच. अरे साहेब सांगा राव त्यांना राव, असं काय
काय पाप केलं आम्ही माजुरे म्हणता तुम्ही पण.
पाप केलं?
हा
सरपंच असं काय बरं असं नका राव गरीबात चालू.
अरे तुम्ही काय लायकीचे आहेत मला माहिती आहे ना. भाऊसाहेब यांचं काय ऐकायचं नाही अजिबात.
तुमच्या पाया पडतो राव,
चला आपलं पाया नाही तुला घर
पाय पाय पडू नका तुम्ही सरपंच.
असं नाही राव सरपंच राव, तुमच्या पाया पडतो राव.
नाही काय नाही, चल निघाला घर मागायला. सर तिकडे बाजूला सर.
गरीबाचं गरीबाचं नका ताळ ताळ घेऊ राव
तू गरीब आहे काय? यांना आहे ना आता मिले हानीन बर का अजिबात.
हा तुम्हाला तोंड दिलं म्हणजे तुम्ही काय
कोणाला माग आहे तिकडे माग.
असं नका करू राव,
बी बोलायला लागले राव,
ए भाऊसाहेब चला तुम्ही.
तुम्ही एका जागा बस.
गरिबाचे थट्टा करायला लागले राव.
यासाठी बोललो होतं का मला?
तू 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 गरीब आहे काय?
असं नाही राव
तू गरीब आहे काय? तू गरीब आहे?
हो
सरपंच.
फक्त पात्रात दान टाका म्हणलं फक्त.
सरपंच, हा नका याला, चला
आईला यांना कशाला घर पाहिजे तर तुम्हाला?
सरपंच
चल अजिबात नाही घर.
तो बघा ना काय होत असं हो अधिकारी.
चला भाऊसाहेब,
घ्या.
सरपंच हो हो
सरपंच चला तुम्ही.
अ सरपंच बर सरपंचाला कसा घोडा लावायचा ना मला बी चांगलं कळतं.
हो.
याला ना याला नाही ना दिवसात तारे दाखिले, आपलं बी नाव तुकाराम नाही मग.
नाही नाही, यांना आता नाही, पुढच्या बारीला
हा हा.
ग्रामपंचायत इलेक्शन आलंय आता, त्यांना दाखवच आपला हिसका.
गावाचं गेलाय माणूस. मला म्हणले स्वयंपाक करून ठेव, जेवण करून ठेव. आलो धुणं धुवू का काय करू, मला काहीच का ना का वाट बघू काही का ना झालंय. वैतागला बाई जीव माझा. धुणंच धुवून टाका वाटतंय. साबण गा बाई, साबण संपला काय नाही, जावं लागन आणायला. फोन वाज. हो गं बाई, नवीन नंबर ह्या वेळेस कोणाचा आला असं? उचलून बघते. हॅलो हॅलो हॅलो,
साहेब आहेत का घरात?
कोण बोलतंय?
अहो मी त्यांची मैत्रीण बोलते.
मैत्रीण?
हा.
आणि त्यांना का मैत्रीण होती?
बघा आता, तुम्हाला नाही सांगितलं का त्यांनी?
अगं बाई, तू तर लय लाडात बोलायला लागली बाई.
त्याचं काय आहे ना, त्यांनी की नाही आज मला हॉटेलमध्ये जेवायला बोलवलं होतं.
जेवायला बोलवलं होतंय?
हा.
मग एक काम करा ना दोघं पण, साहेब पण घरी नाही आलेले, तू न साहेब आहे ना घरीच या ना डायरेक्ट जेवायला.
हा. नको नको.
का ग?
हे ना आपली ओळख नाही ना, फक्त त्यांच्याशीच आहे माझी ओळख.
नाही इथं आल्यावर सगळी ओळख होईन त्यांची बी न माझी बी.
नको नको, आम्ही की नाही बाहेरच भेटतो.
हो का?
हो.
तुझा जाळ झाला तुझा एकदाचा, तुम्हाला लावलाच कस काय फोन गे भिंगुरे?
असं कशाला बोलता हो तुम्ही?
भटक भावाने माया नवऱ्याला जर तू आहे ना फितलवलं ना लई तुला मी नीट ठेवणार नाही हा?
अगं ताई, नको ना बोलू.
ए ताई, तुझी ताई बी नाही, मी कुणाची ताई बी लागत नाही.
जा भैया, मी त्यांनाच फोन करते, चुकून लागलं तुम्हाला.
अगं बाई, हात बाई ठेवलाही नाही फोन. मी यांना फोन लावून बघते आता. हॅलो, कुठं येतो तुम्ही? घरी किती वेळ लागेल यायला? हा या जरा पटकन या जरा, जेवण केलंय पाच पकवानाचं मी. हा या. कामाचा जाळ झाला, सगळा जाळ झाला. येऊ दे ह्या साहेबाकडेच बघते आज.
बाई ग, कधीचा सांगितलंय स्वयंपाक करून ठेवायला, अजून पत्ता नाही या माणसाचा. 12 वाजून गेले, मला तर लई भूक लागली. कधी येतात काय माहित. नुसती काय असते, स्वयंपाक करून ठेव, स्वयंपाक करून ठेव, स्वयंपाक करून ठेव, आणि खायच्या नावाचा पत्ता. काय करू आता, फोनच करते त्यांना. अगं बाई, हा कोणाचा नंबर आहे आता? हॅलो
हॅलो.
हॅलो,
हा, सरपंचीन बाई आहेत का?
हा मीच बोलते. कोण बोलते?
अहो, सरपंच आहेत का घरात?
नाही ते नाहीये. तुम्ही कोण बोलताय?
अय्या, काय माणूस असेल, त्यांनी फोन पण बंद ठेवलाय त्यांचा.
काय तुम्ही कोण बोलताय पण?
आणि मला म्हणले आज मळ्यातल्या घरी भेटायला या म्हणून.
काय
हो, काल त्यांनी मला साडी दिली होती ना.
बाई, मुडदा बसवला माणसाचा. तुला साडी दिली त्यांनी?
हो, पुढच्या महिन्यात म्हणले एक सोन्याचा गंठण करतो तुला.
कोण? सोन्याचं गंठन.
अय्या, किती चांगले आहे सरपंच, मज्जा आहे बुवा.
हा का? हा का? तू कोण बोलती बाई?
मी ना मी त्यांची मैत्रीण आहे.
हो का? तू मैत्रीण आहे त्यांची?
हो.
मग घरी ये ना, माझी पण जरा ओळख करशील.
नाही नाही नाही, घरी घरी कशाला, ते मळ्यातल्या घरी भेटणार आहोत आम्ही.
हो का?
हो.
बर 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 बर. मग काय निरोप देऊ त्यांना तुझा?
नाही, मी करते ना, फोन लावते ना त्यांना.
असं का?
हो.
बर, येऊ दे ना तुझ्या त्या सरपंचांना. नाही त्यांच्याशी उखळामध्ये टाकून चटणी केली ना आणि रात्री जेवणा संग तीच तोंडी लावली तर माझं नाव पण सरपंचीन बाई नाही, कळलं का? आणि तुला पण बघते मी. तू थांब का, कुठे सांग बरं, तू कुठे थांब.
फोन ठेवते आता.
हा हा हा, थांब थांब थांब, कुठे आहे तुम्हाला सांग ना. ए ए ए भावाने, अगे नालायक. बाईला साडी घेऊन देताय का? मळ्यातल्या घरी बोलवताय का? येऊ द्या त्यांना. कसा तुमचा आज मी ना असं धुवून धुवून तुम्हाला पांढरी करते ना, बघा मग. हा, नावची सरपंचीन बाई नाही मी. कोणत्या बाईला साडी घेताय? या, येऊ देच ह्यांना, दाखवतेच मी जरा इंगा माझा.
अरे एक तर लय उशीर झालाय, घरची वाट बघत असते. आला केळाला पाणी कमी पडव, केळीच्या झाडाला पाणी घालावं लागेल, घरी जायचंय.
ते झालं, पपईला पाणी घालते, पपई वाढा ना. हा माणूस कस काय याय नाही, मला विचारच पडलाय. किती सारं काम उरकलंय तरी माणूस याय नाही. फोन लावून मी म्हणलं अर्जंट या, आता भूक नाही लाग.
काय करते इकडे?
गोट्या खेळते इकडं.
गोटे घातलं लहान आहे का?
लहानपणीच खेळतात का, मोठ्यापणी नाही खेळत का?
आम्ही सारं घराला लेर घाल म्हणलं कुठे गेली काय नू. चल गावात गावात काम चालू होतं घरी
कुठे गेलते तुम्ही? चला म्हणजे कुठं चालायचंय? मला वाटलं हॉटेलला चालवलंय काय नो.
हॉटेलला काय येडीवेडी झाली काय? कुठे कसं कसं सुचतंय तुला?
का बरं मी चांगली नाही दिसत का हॉटेलला न्यायला?
अरे तू मग चांगली दिसते, पण हॉटेलचा आता टाइम काय जेवायचा? मी घरी आलो ना, जेवण बनलं ना घरी,
बनवलंय मी, पण दोनच माणसाचं बनवलंय.
मग आपण दोनच आहेत ना.
मला वाटलं येताना मैत्रीण घेऊन आले काय.
अरे काय बोल आहे बरं, काय कळत नाही तुझं.
अहो मला आहे ना जास्त तोंड लावायला ना, नाही तर बघा.
अरे काय बोलते तू ही?
हा कोणती बाई आहे ती? कोणती भटक भवानी?
कोणची बाई?
कोणती भटक भवानी ती?
अरे कोणची बाई? अरे कोणची बाई?
कोणती भटक भवानी लवकर सांगा. तुम्ही माझं वाटोळं करून टाकलं जिंदगीचा.
अरे कोणची वाटो यार बाई, कोणची बाई सांग ना मला तू तरी, कोणची बाई?
अहो ती बायाला तुम्ही कोणत्या बाहेर म्हणले हॉटेलमध्ये नेतो? कोणत्या बाहेर म्हणले लवकर सांगा बरं का.
अरे आता ज्या आयुष्यात असलं कधी झालं नाही राव आयुष्यात.
हा आयुष्यात झालं नाही?
मग
अहो तुम्हाला साहेब म्हणायची सुद्धा लाज वाटायला लागली. तुम्ही असे धंदे करता म्हणून वाटत नव्हतं मला.
अरे कसं सांगा तुला मी? अरे सारं गाव जे करून घरी आलो तुझ्या साहेब तुझ्याकडे बघून.
हा माझ्याकडे बघून आले का त्या भटक भवानी भेटून आले?
मग अरे कोणची भटक भावाची माझ्या डोळ्यासमोर तर येऊन बघत तू काय कोणी काय सांगितलं मला?
माझ्या आईला म्हणलं होतं नको मला नवरा करून देऊ म्हणून, माझ्या नाही गेलं माणूस करून दिला, माणूस करून दिला चव्हाण माझा.
ए माझ्या आईने अरे तसलं काहीच केलेलं नाही ना.
तुम्ही ना
ए बाई येत काय
तिला घेऊन या त्या भटक भवानीला माझ्याकडं, नाही तर मी ना आज एखाद्याचं कोणच नाही तिथं.
अरे
मला माहित नाही, ते बायाला घेऊन या, घेऊन या. कोणती बाया मार फोन मला म्हणते हॉटेलमध्ये जायचं. मैत्रीण तुमची मैत्रिणी करायला लागले का तुम्ही? तुम्हाला बायको बायको तुम्हाला घरी दिसा ना, तिकडे मैत्रिणी करताय ना?
अरे मी का आलो घरी मग जेवायला तुम्ही लय फोन करून बोलले राव जेवाय मला.
का म्हणून आले घरी? काय आले घरी तुम्ही? मग का 4 वाजता आले काय तुम्ही? दुपारचं जेवण का 4 वाजता जेवण?
अरे काय सांगा तुला कोणीच काय ते बाईला थांबत कोणची बाई मला कळ आता तुला कसं बोलत. चल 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 मला भूक लागली आहे बाईचं खरंच चल.
चालायचं चालायचं नाही, न्याय निवाडा करायचा गोष्टीचा.
हा मग
तुम्ही चला सरपंचाकडे बाहेर सांग, चला लवकर.
अरे सरपंच काय केलं?
अहो भाऊसाहेब, त्या गणपतचं नाव टाकलं का यादीत? अहो गरीब माणूस आहे त्यो. टाका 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 यादीत नाव टाका. हा, गरीबाला तर घरी मिळाली पाहिजेत. बर बर ठीक आहे. हे डोक्याला कल आहे. गावाचं बघता बघता घरचं काय काम सुधरा नाही मला.
या या ना या, अहो या
आज लयच लाडात आलेली दिसती, काय भानगड काय?
हा ना या.
आणखी काठी कशाला घेतली? कोंबड्या आणि ती काय मला वाटतं. काय झालं? मला भूक लागली.
हा नंबर बघा, हा नंबर बघा ना पहिला कुणाचा आहे.
कोणाचं आहे काय मला नाही सांगता येत.
कोणती बाई आहे ती? कोणती बाई आहे?
बाई,
कुणाचा नंबर आहे तो?
मला काय माहित कोणाचा नंबर आहे काय.
साडी घेऊन देता तिला, मळ्यातल्या घरात बोलवता, मळ्यातल्या घरात बोलवता.
अयो, आज साडी आज मी काय
काय आणि घरात असताना नसते कुठाने कोणी सांगितलं?
अगं मी
नसते कुठाने.
सरपंच आहे, मी सरपंच आहे.
सरपंच आहे हा, सरपंच आहे तुम्ही आणि ही चाळी करताय तुम्ही.
काय झालं कोणाचं काय ही मला दाखवायची काय माझा काय?
हा, ही चाळी करता तुम्ही? असले चाळे करायला सरपंच केलं का तुम्हाला? हा, तुम्ही नाही केलं.
मी नाही काय केलं, कोणी तुला फोन केला आणि काय
कुणाचा नंबर आहे तो? हा, साडी घेऊन देताय तिला, हा मळ्यातल्या घरात बोलवताय तिला.
मला? अरे देवा, मी वाईट टाकलोय गावाच्या कामाने. काय तुझं हे वाईट सकाळ सकाळ मला मला भूक लागली एक तर मी तिथं कावळ ओरडत.
उपाशी मारा, उपाशी, जेवण देणार नाही तुम्हाला. मला ही बाई कोण आहे पहिला आधी सांगा, तरच तुम्हाला जेवण मिळणार आहे, नाही तर मी पंचायत बोलवते.
आता मला काय माहित कोण बाई कुठल्या बाईने
हा,
पंचायत इथं पंचायत आपलीच पंचायत झाली इथं त्यांची.
मला ते माहिती नाही. मला हे सोक्ष मोक्ष लावायचंय. ही बाई कोण आहे? कोण आहे?
अरे मला माहित असतं तर मी तुला सांगितलं असतं का?
सवत आहे का माझी?
आपलं
सवत
अरे मी सरपंच आहे ना, मला
आणणार माझी.
अरे नाही तसं तुझ्या पाया पडतो तसं काही नाही.
माझ्या पाया पडायची ती बाई कोण आहे सांगा मला आधी.
ते तो काय तुला वाटतं का मी तसंच वागेन म्हणून वाटतं का? तरी मी नाही तसं
मला माहिती नाही, तुम्ही मला फसवलं,
नाही. अगं तुझी शपथ घेऊन सांगतो आता काय.
तुम्ही मला फसवलं. मी पंचायत बोलवणार आहे. आणि ती तिचं पण आहे ना, ती कोण काही होती ना तिला पण बघते, तुम्हाला पण आहे ना.
कोण बाई होती काय बाबा आता मला मी काय केलं नाही, पण काय मला तर काय युक्त होणार घालून माझी नाही काय.
माझं नशिबात फुटलंय. मार मार, मारते कशाला स्वतः तोंडात मारून घेता?
मी नाही काय केलं आता तुला काय सांगू आता.
हा मला नका सांगू.
अरे कुणी आवडत आहे, कुणाचा नंबर आहे मला नाही माहित.
तुम्ही दिवस दिवस घराच्या बाहेर राहता तर रात्री उशिरा येता.
अरे गावाची काम पडलेत माझ्या माग. आता तसं नको करू, खरंच काय नाही.
फार वाटलं झालं माझं.
आता कसं सांगू हिला. अगं तू ऐक माझं, काय नाही तसं माझं म्हणा.
काय कमी बरं माझ्यामध्ये तुझ्या बाहेर?
तुझ्यात काहीच कमी नाही, तू किती सुंदर आहे दिसायला. अरे ना तुझी शपथ घेऊन सांगतो, काही नाही माझं बार, काही नाही करत, काय नाही. नसेल तर भाऊसाहेबाला विचारा, आम्ही कामातच आहे दिवसभर.
बोलवा त्यांना, बोलवा.
चला तुम्हाला नेते सरपंचाच्या घरी.
ए बाईला का तो चाललं मला.
चला चला.
हो सरपंच,
अगं बाई नाही, मी सांगतो ना, मी नाही तसं काय खरंच नाही तसं नाही, खरंच मी तुझ्या पाया पडतोय.
अहो इतका,
माझ्या जीवनाचं वाटोळं झालं बया.
काय तू बाप ही काय भानगड आहे? काय अंगावर पडायचं काय
अहो काय तुम्हाला
कोण अवदस आली बया.
कोण काय आज काय आता सांगू हिला, कोणी फोन केला काय कळानच मला, काय ती बाई मध्ये कोण बोलली.
फार माझं आयुष्याचं वाटोळं गेलं. कोणती पाहुणे
आता नाही मी आता काय, आता माझ्या गळ्यात शपथ.
पाटील,
अहो ताई थांबा ना.
अहो काय झालं वहिनी?
आमचं मिटवायला आलो होतं इथं. काय झालं कमून एवढं आता?
कोणती बाई आहे? तिने मला फोन केलाय आणि म्हणती मला साडी घेतली, मला मळ्यातल्या घरात फिरायला बोलावलंय.
बाई
सरपंच,
अरे
सरपंच बाई लफडं करतोय, लफडं.
अरे थांब ना, काय झालं तुला?
अहो हॉटेलला बाया घेऊन जातो मी.
बघितलं तो
हॉटेलला बाया घेऊन जातो. अहो आमचं घरकुलचं काम नाही केलं त्यांनी.
हॉटेलला
त्यांनी काय केलंय, काय काय
हॉटेलला
तुम्हाला काय माहिती?
केलं तुम्ही?
एक मिनिट, थांबा थांबा थांबा. तुम्हाला काय माहिती यांनी हॉटेलला बाया नेलेल्या?
तुम्ही बघितलं?
तुम्ही दोघांनी बघितलं ना?
यांनी बघितलं, यांनी बघितलं.
आम्ही स्वतःच्या डोळ्याने बघितलं.
आम्हाला बाया दाखवताना, बाया दाखवताना.
कोणती बाई होती सांग मला, सांग कोणती
नंबर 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 नंबर
हा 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 बोला
फोन लावाय, फोन लाव,
हे नंबर हे नंबर आहे
बोला. मी नेमका मोबाईल विसरून आले.
ज्या नंबरवरून फोन आला त्या नंबरला फोन लावा.
त्यांच्या.
मी जातो. नाही नाही नाही, जातो नाही,
हा लावा लावा लवकर फोन लावा, त्या नंबरला फोन लावा तुम्ही,
त्या मूर्ख पाणी.
लावा लावा
जातो मी तो काही नाही.
लावा लावा लवकर
थांबा ना, मी
लावा लावा
लाव, तुला
नंबरला फोन लावते.
लावा काही लवकर.
लावा लावा तुला फोन लाव.
काय साहेब लावा तुम्ही, दाखवा यांना.
हा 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 योच योच.
हा ह्योच नंबर आहे मला बी. अगो बाई
हो का हो का.
इथून आवाज येतोय.
नाही फोन माझा आहे, तुझ्या खिशात फोन हो.
म्हणजे ह्यांनी
बाई काय बाई लाज वाटल्या पाहिजे त्यांना.
यांनी आमच्या बायकांना आमच्या नवऱ्याला
आमच्या नवऱ्यांना,
आमच्यात
आणि ह्यांना घरकुल, ह्यांना घरकुल पाहिजे.
लाज नाही वाटत तुम्हाला?
काय केलं तू आमच्या करून आमचं वाटोळ करायला निघाला.
आ? आमचं आ?
घरकुल द्या सरपंच,
उभे करा, उभे करा, उभे करा,
हा?
घरकुल तुला असं पाहिजे काय घरकुल?
उभे करा, चल उभे करा, चल.
घरकुल द्या नाही राव.
उठवा त्याला, त्याला उठवा पहिले.
हा, काय केलं सांग याला सांगा तुमच्यामुळे.
का का असं केलं तुम्ही? आमच्या संसारात विष कालाय निघाले तुम्ही.
अहो आम्हाला यांनी घरकुल नाही
हा?
अहो घरकुल नाही दिलं राव.
दिलं.
घरकुल दिला नाही म्हणून तुम्ही असं करता का?
घरकुल दिलं नाही म्हणून तुम्ही असं करायला लागले?
घर काय आमच्या खिशांनी का घर मागत आहे लगेच?
अहो हे गरीबाला बघून असं करतात ना, आम्ही यांची मस्त जिरवली फक्त.
हा? मस्ती अशी जिरवतात एखाद्याच्या संसाराचा उद्ध्वस्त करून.
अहो अहो घरकुल द्यायला काय होतं यांना?
अरे एखादं तुमच्या नादात.
घरकुल द्यायला पाहिजे ना.
अरे मान्य आहे तुमचं घरकुलाचं झालं, पण आमचं एखादं मेलं असतं ना माणूस याच्यात.
मग नियमाने घ्या ना.
अरे काय झाला तुम्ही आमच्या पार धोर काढा.
तुमचा संसार कुठे मोडलाय तवा
अरे तुमचा बायांचा नवऱ्यावर विश्वास नाही.
आहे का तुमचा विश्वास? आहे
आहे का?
तुम्ही का बसा
तुम्ही आमच्या चौकात घातली घातली इज्जत आमची.
आहे का तुमचा विश्वास?
काय सॉरी म्हणजे मला तो अशी लाडाने बोलली
तुमच्याकडे काय ठेवलं? तुम्ही जाडून ठेवलं.
नाही आयो, चुकलं माझं,
ना की मग मी पागल होतो मग.
काय चुकलं?
माझं चुकलं.
नाही नको पाया नको पडू राहू दे.
आओ आओ ऐका
याच ऐकलं.
यांनी पण वाटोळ
ना, करा त्यांचं तिकडं.
यांनीच नाही
त्यांना
मी काय म्हणते, जाऊ द्या ना.
अहो चुकलं चुकलं सरपंच, परत नाही करणार.
आम्हाला माफ करा हो सरपंच, आम्हाला माफ करा.
नाही बाई सांगा ना मॅडम,
नाही बाई, असं नाही होणार, परत असं नाही होणार.
घरासाठी तुम्ही असं का वागतात?
सांगा ना मॅडम.
तुला वाटलं काय घर तुम्हाला देणार नाही म्हणून?
माझं तर डोकंच बंद झालं.
असं
अरे बाबा आमच्या डोक्यामाग लय व्यापार असतो. मी बाबासाहेब तुम्हाला सांगितलं होतं का नाही ह्यांना बी घर द्यायचंय म्हणून?
मग यांचं नाव घेतलं नाही का आपण?
मग
यांनी दोघांनी केलं,
आता
माहिती आहे का तुम्हाला?
आपल्याला माहितच नाही.
आम्हाला कुठं माहिती जावा,
तुम्ही आमच्या घरापर्यंत
काही बी मनाने उद्योग
जाऊ द्या सरपंच,
तुम्ही परस्पर करता सगळं. आम्हाला काय,
आम्हाला बायकांनी हाणलंय पर आम्हाला इतकं तुम्ही अवस्था केली बेकार आमची.
तुम्ही आमची मस्करी केली मग आम्ही तुमची जिरवली ना.
नाही परी जिरवली
आता आम्हाला काय माहिती तुम्ही
हो, इकडे या पुढे.
जाऊ द्या,
नाव घेतले.
यांना.
जाऊ द्या सरपंच, जाऊ द्या,
याला घरापर्यंत यायला सांगितलं होतं.
ओ जाऊ द्या ना. ओ ओ ऐका ना, थंड व्हा ना थोडं, या ना इथं बसा ना.
जाऊ द्या.
तुम्ही चौकात बार मध्ये काढलं फरा फरा मला
आओ चुकलंच माझं, जरा चुकलंच, बसा ना,
हो घ्या सरपंच, घ्या घ्या
चुकलं म्हणजे काय?
बस जाऊ द्या.
होय
बर इज्जत नाही ठेवली तुम्ही.
घ्या सबुरीने घ्या सबुरीने.
ऐका ना, थोडं इकडं व्हा ना तुम्ही, इथं जागा बसेल ह्यांना बसावा.
पूर्वी चांगलं घेतलं बाबा तो.
नाही नाही मला नाही बसायचं.
हा
पण तुमचा प्रॉब्लेम काय नेमका?
हा
ऐका ना, होय अजून एक एक जागा शिल्लक एक सवत आणायची का?
इताड भरे पण लय आघावेत खरंच.
त्याच्यामुळे तुमचे लग्न जुळत नाही. कशाला पाहिजे तुम्हाला घरकुल?
तुम्ही तर लय खुश झाले सवत म्हणल्या.
37 कोटी नाव घेतलं ती आगत पायर तेल वाचून गेले, त्यामुळे पळत त्यांच्या माग. तू एक लगा आणि इकडे बघ.
मी नाही काय, मी काय नाही मला.
अयो भाऊजी तर कसे नाचतात बाई बाई गं.
अरे नाही हा चुका रडू आता घेतो हाणून. हा रडतो आता. काय बायांचा काय तुमची
अहो थांबा ना, थांबा थांबा, तुम्हाला सवतच करायला होते.
जातो मला.
थांबा मी.
चला तुम्ही घरात, चला घरात.
लगेच. चल, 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 चल.